Hi guys. So guys, आज तुम्हाला वाटत असेल मी काय एवढी नटले थटले, नाही नटलेले, ओलीशीच नटले. तर ही कोण बुरका गेली, ही आमच्या बहिणीची मुलगी आहे. हे बऱ्याच व्हिडिओमध्ये नवीन नाही, लग्नाच्या ह्याच्या व्हिडिओमध्ये भरपूर आहे. तर आम्ही चाललोय वस्तीवर, गौराय गणपती आहे त्या. तर आम्ही चाललोय वस्तीवर गौराय गणपतीच्या पाया पडायला. तसं म्हणजे दोन आज तिसरा दिवस आहे, आज जायचे आहेत. मी तसं कालच जाणार होते, मी काय पाहुणे नाही म्हणा, पण कसं असतं ज्या गोष्टी माहिती नाही त्या सांग त्या गोष्टी सांगितल्यावर कळत असते. आणि मी जाणार पण नव्हते कारण मला प्रॉब्लेम होता, अडचण होती त्याच्यामुळं. तर आता तर मग आता काय झालं, तर आता केलता पोरींनी फोन, चालले मग आता म्हणलं जाऊन आपलं पाया तरी पडून यावा, म्हणलं आपलं लांबून पाया पडून हे यावा, हळदी कुंकू वाहून आपलं, आहे का नाही. तर चला. Hi guys.
नको नाही. बाया, काय कसं पाणी घ्या.
नाही खायचं. तिथं आल्यावर काय नाही तसलं चलत.
हा इकडे या, इकडे तिकडे कुठं पळायला लागला, इथं बसा थांबा.
काय हो काय मला लक्ष.
बाया, चिवता चिवत कशाला करताय?
तर हाय गाईज, आम्ही आलेलो आहे आमच्या मीराबाईच्या घरी आलोय आम्ही. काय मीराबाई, त्या मीराबाई कोण म्हणजे आमच्या जाऊबाई. जाऊबाई किती नंबरच्या?
हाय गाईस.
वरून तीन नंबरच्या,
गवत की तसं नको.
वरून मी तीन नंबरच्या, खाली तीन नंबरच्या, म्हणजे माझ्यापेक्षा थोड्या मोठ्या आहेत त्या. मी ह्यांच्यापेक्षा लहान आहे, आहे का नाही मीराबाई? हाय म्हणा, लाईक करा म्हणा.
हाय. हा, मला लाईक करा.
आमचा व्हिडिओ काढून नेला त्याला लवकर पेमेंट पाहिजे.
आमच्या व्हिडिओ काढणाऱ्या माणसाला लवकर पेमेंट पाठवून द्या.
जाऊ नका करू.
काढून
चाय बघावं लागेल बाहेर.
काय आमचं भाऊजी इथं,
ना ना बस खाली.
गाडी चावी नको आता, मी नाही फोटो काढत.
हाय का?
आमचं दीर आहे,
चाय चाय नाही.
यांचं मिस्टर आहे, मीराबाईचं मिस्टर आहे ते.
नको तुम्ही हा हेड करता नको.
हा.
आम्ही आलतो गौऱ्या बघायला, गौऱ्या दाखव कशा वाटतात
आमच्या घरच्या
कोण आहे नक्की आहे का?
म्हणा गौऱ्या, फोटो पण काढ.
होय का?
हो.
काय म्हणता?
काय कशा वाटतात गौऱ्या सांगा आम्हाला कमेंट करून.
अगं काल जाऊन गावात ना ते मिठाई ते आणायचं होतं. गाव
रविवारचा असते कमी जास्त.
तुम्ही माझा इथं नीट.
अयो,
हा, कशाला हाव तुम्ही?
नेटला इथं बघा.
नेट बघा. आम्ही आता आमच्या ह्या घरच्या गौरा आहेत, मगाच्या त्या मीराबाईच्या, त्या आमच्या चुलत जावाच्या होत्या, चुलत जावाच्या इकडे गेले. ह्या आमच्या घरच्या गौरा आहेत. आमच्या जाऊबाई तिकडे त्या चुक चुक काय करायला तुम्ही? मी काय चुकीचं बोलायले का? ते मला मागून असं माणसाला वाटतं आपण काहीतरी चुकीचं बोलतोय का? तर कशा वाटतात गौराया सांगा, दाखव का असं. बाई या की इकडं
काय मला प्रदर्शनाला आणते का पुढं?
फोटो काढायला.
पदर सरतोय का काय?
मला प्रदर्शनाला आणते काय ग पुढं?
झालं.
काय हे मोठं
बघा आमच्या गौराया कशा वाटतात, छान वाटतात का?
शना शनाला पदर आहे.
गावराय दाखवतात, बाईंना पण दाखवायली आमची जावाई.
फोटो काढ एक. आमच्या जाऊबाई पण बघा, ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत.
One two three start. Pose देऊन थांबा.
असं करायचं का?
हम्म.
असं करायचं
कोणाच्या मी तुझ्या पुढं पाया
इकडे गौरायच्या का? आहो
काय बाई कलाकारच आहे जा का का मग?
मी तुझ्या पुढं काय पाय तुझ्या पुढं काय
अगं मम्मीला मी असं करा
मला नाही येडू द्यायचं त्या काढा नाही तर बसा.
डायरेक्ट असंच करून
ऐ
ए चला ग शिडगे बाईच्या घरी.
येते येते येत
स्टार्ट.
शेंडगे ग.
मेकअप करायला लागला माझा काय झालाय मेकअप. तर ह्या अशा आमच्या गौरा आहेत.
फोटो काढतो तुझा, पोज दे.
मम्मीचा माझा काढला का?
नाही काढला, मम्मी थांबलीच नाही.
काढला तर नाही ठेवायला.
थांब, वन टू थ्री स्टार्ट.
आकडा मागा थांब थांब, आकडा मागा
हा, अं, हात पण जोड. आकडा तुझ्या इकडे बघ.
तुम्ही पहिले इकडे दिसायले होते काय की मी मला चारायला लागल्या. चला नेट चायना
थांबले की
आहे का?
स्टार्ट. हा, तसं थांबा.
थांबा ये ना बरं. काहीतरी आम्हाला गावाला मत्ता करू द्या बाई.
काकू इकडे बघ. आता दोघी तिकडे बघा, हात जोडा.
मी असंच म्हणलं होतं
किती वेळा जोडा माय
जोड जोड.
मगाशी.
One two three start. One two three start. हसू नका गाड्यानं.
खोबरटाचा.
बस झालं, बस का?
बाजार खोमटा इथल्याच गौऱ्याचं झालं हळदी कुंकू. आता आम्ही तिकडे चाललोय वरच्या घरी.
मम्मी, मी काय त्यांच्याच आहे.
डोळ्यात चाललंय. चला
दार लावता ने.
चला पोरीनो घरात चला. शाळेत नव्हता घरी गेला?
नव्हता गेला, घरीच आहे.
होय,
लय हळद कुंकू.
ठीक आहे. व्हिडिओ कॉल पहिल्याच वर्षी बसवले ते का?
नाही, सारखे असते.
होय.
सारख्या कायम आहे.
छान बसवलं.
साध्याच बसवल्यात.
नाही चांगले बसवलं.
साड्या बी नवीनच घेतल्यात ग.
हा.
हम्म.
बाळूमामाची मूर्ती आहे काय ती?
हा, बाळूमामाची मूर्ती आहे.
हम्म.
हम्म. जरा पोरीन तुम्हाला कुकू जरा थोडा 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 लावते.
चांगलं केलंय निर्मळ.
कसं आहे
हम्म.
तेवढं निर्मळ करावं सारून सुरून असं छान वाटतंय है ना.
सारून सुरून असं छान
हम्म, भारी वाटायला एवढं.
हम्म. मला हे असलंच पटत आहे.
खाली अन्य आहे त्या का?
हे चुलीवरच करताव काय स्वयंपाक?
हा, आणणे आहे त्या खाली.
होय,
होय.
हा, आणि ते आहे हे नवीन घेतलंय की वैसू.
चुलीवरच करताव.
ती बॉडी घेतली की नवीन?
हा, नवीन घेतलं ते आणण्या नवीन घेतल्या, साड्या नवीन घेतल्या.
चांगलं आहे, चांगलं आहे.
ह्याला म्हणजे त्याला सांगितलं होतं दोन हजार रुपये.
हम्म, ती गळ्यातलं भारी आहे.
हे यंदा आणलंय गळ्यातलं, ते तीन पदरे आहे ती आणि ते कमराचं
हम्म.
त्यांनीच लय भरून दिसत.
हम्म तेवढंच आणलंय बघा यंदा, बाकी काही नाही आणलेलं.
हा.
आणि ते बरमाळ एक आणलंय तेवढं. वर्षानुवर्ष थोडं थोडं घ्यायचं आपलं.
घ्यायचं थोडं थोडं.
हम्म
मुखवटं पण छान आहे ना.
हम्म आमच्या घरी झालं तर तवा बदललेला आहे ते.
तुमच्या
हा, तुमच्या बियाला तसं
हम्म
घराला हे झालं का नाही हो?
आहे ना मुखवट्याला महाग, म्हणून ते गजरा बसला का ना.
हा हा, ते आहे की महाग असं पुचडा
माझ्या बियाला आहे ते. हा
ते असं
असा आहे.
हा हा.
उच केलेलं असते,
हा हा, ते आहे की ते आमचंच आहे ते.
त्याच्यामुळे गजरा हे बसते बरोबर, पदर बी बसते त्याच्यावर.
हम्म हा, खावा परसाद लाडू.
ते अन्य कशाने बांधले ते? काय नाही.
म्हणजे लाडू तुला.
काय खरं.
काय नाही बाई खरं.
या साईडला आहेत का? धरती का काकू?
तर चाललोय आम्ही घरी आता. गौरायाच्या पायाही पडून चालू. पुढे गेल्यावर गाडीला हात करावा कोणाच्या तरी. ना वाहनांचं एवढं वांद आहे ना, इथं रोडला लागलं ना कोणाच्या तरी गाडीला हात करावा लागतं. अ सोडता का इथं म्हणून. गाड्याच नाही आणि इकडं नंतर स्पेशल कायला रिक्षा तरी पण नाही, गावातच रिक्षा फोन करून बोलवून घ्यावं लागतं. तर आता बघू कोणतरी येतंय का बळीचा भाकरा गावतंय का.
तोंड बघून थांबली होती का काय तरी?
हा, माणसाच असते, माणसाची तोंड बघून कोण थांबण्यालायक दिसतंय. जी थांबणार नाही फास्ट सुटलेलं त्याला कशाला हात करायचा, ते माहिती आपल्याला थांबतच नाही म्हणून. बघ कोणाची गाडी आली नाही, त्याच्या मागं पोता आहे, कांद्याचं पोत आहे ते. बाबा आधी जा जाऊन गेलाय.
भेटला एक रिक्षा, रिक्षा नव्हता गाडीवाला होता, काका होता आपलं. थांबवलं त्यांना, आली दया माया थांबवलं. आता आलो गावात. आता शाळेतून पोरांना शाळेतून घ्यायचं आणि तसंच जायचं घरी. इथला आमच्या इथला चौक, बाजारचा चौक. सणामुळे थोडीशी गर्दी नाही, तिथे जास्त गर्दी नसते. रविवारची लय गर्दी असते. एकदाच घरी येताना लेकरांना बी शाळेतनं घेऊन आले. एक गाडी गावली एक कुणाची तरी, त्या गाडीवर आलो. चलत यायचं म्हणल्यावर अजून दम लागला असता आणि पार जीव गेल्यानेच होतं माणूस.
अजून पोचलो नसता तुम्ही.
अजून पोचलो नसतो, आताशी गावात पोचलो असतो आम्ही. एक तास चालायला जातो.
दीड तास लागतो ते.
फोन येतोय कुणाचा तरी. तर चला बाय. व्हिडिओ कसा आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम- लक्ष्मी आमच्या घरच्या कशा काय वाटतात आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय.